श्री गणेशाय नमः. आज आहे क्लासचा दिवस 24वा आणि आज आपण शिकणार आहोत पुन्हा स्टार्टअप डिझाईन कसं ड्रॉ करायचं. सुरुवातीला मी इथे हत्तीची सोंड ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला शॉल प्लस त्याचे चार पाय हे ह्या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचे आहेत. आता स्टार्टअप डिझाईनमध्ये, ब्रायडल स्टार्टअप डिझाईनमध्ये नक्की काय, कुठे आणि कसं, कोणकोणत्या डिझाईन्स ॲड करायच्या हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. So stay tune. चला तर बघूयात. सुरुवातीला मी जो बॉक्स ड्रॉ केला होता त्या बॉक्सच्या आतमध्ये कोणतीही फिलिंग डिझाईन किंवा ग्रीड डिझाईन किंवा कटवर्क डिझाईन तुम्ही त्यामध्ये ड्रॉ करू शकता. हत्ती कसा फिल करायचा? हत्तीच्या वर बसलेला मी एक पिकॉक ड्रॉ केलेला आहे. कालचं जे लेक्चर होतं आपलं आणि आजचं लेक्चर हे एकमेकांशी रिलेट आहे, त्यामुळे जर कालचा व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर पुन्हा आवर्जून जाऊन तो बघावा. पिकॉक्स इथे ड्रॉ करून घेतलेला आहे, तो इनकम्प्लिटेड ठेवायचा आहे आणि जो हत्ती काढलेला होता त्या हत्तीला आपण पहिले फिलअप करून घेऊयात. फक्त आउटर लाईन त्याच्या बोल्ड केल्या. आता पिकॉकच्या पंखांमध्ये मी फिलिंग करून घेतली. पुन्हा घरासारखा आकार, जसं की मी काल सांगितलं त्याप्रमाणे घरासारखा आकार देऊन तुम्हाला कोणतीही एखादी बॉर्डर लाईन त्यामध्ये ड्रॉ करायची आहे आणि वरती घराला कसे छप्पर असते तसे छप्पर न काढता तुम्ही फक्त पानाचा आकार देऊ शकता, पण इकडे वरती जागा नसल्यामुळे मी इथे स्टॉप करते. लेफ्ट आणि राईट साईडला स्कॅलप ड्रॉ केली. आता हत्ती जर तुमचा 2 सेंटीमीटरचा असेल तर त्याच्या हाईटलाच तुम्हाला कोणतीही डिझाईन ड्रॉ करणं कंपल्सरी नाही आहे, तर तुम्ही 1 सेंटीमीटरमध्ये म्हणजे हाफमध्ये दुसरी डिझाईन ड्रॉ करू शकता. तर तुम्ही बघितले आता इथे मी पुढे आणि पाठीमागे असे 3-3 हत्ती ड्रॉ करणार आहेत. म्हणजे हत्तीची बॉर्डर लाईन आपले ऑलरेडी 1 ते 24 23 दिवसांच्या क्लासेसमध्ये झालेली आहे आणि तुम्ही तो देखील व्हिडिओ नसेल बघितला तर आवर्जून जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. तर हत्तीची बॉर्डर लाईन मी फ्रंट आणि बॅक साईडला ड्रॉ केलेली आहे आणि हे हत्ती असं वाटतात की एकमेकामध्ये एका रांगेमध्ये चाललेले आहेत आणि मध्ये आपण बिग हत्ती म्हणजे मोठा एलिफंट जो आहे तो ड्रॉ केलेला आहे आणि फ्रंट अँड बॅक साईडला मी स्मॉल एलिफंट्स ड्रॉ केलेले आहेत. हे स्मॉल एलिफंट फक्त तुम्हाला ड्रॉ करायचे आहेत. त्यानंतर आतले लेग्स आणि अप्पर साईड जी काही एम्प्टी असेल ती डिझाईन तुम्ही तिथे फिलिंग करून द्या. आता तुम्ही पहिले डाऊन साईडला काढाल आणि नंतर हळूहळू स्टेप बाय स्टेप तुम्ही त्याला वरती डिझाईन जे आहे ते एक्सटेंड करायचे आहे. आता पूर्ण स्टार्टअप काढताना तुम्हाला किती फिंगर्समध्ये तो काढायचा आहे ते जर तुम्ही हॉरिझॉन्टली म्हणजे आडव्या बोटांमध्ये जर मोजलं तर पूर्ण 4 बोटांमध्ये तुमचा हा स्टार्टअप यायलाच हवा.
आता एलिफंटची बॉर्डर लाईन झाली. आता आपल्याला बाल्कनी इकडे दाखवायची आहे, त्यामुळे बाल्कनीसाठी मी ड्रॉप शेप जे आहेत ते इकडे घेणार आहेत. आता तुम्हाला जर सिंगल महल नसेल दाखवायचा इकडे तर तुम्ही ड्युअल, ट्रिपल दाखवू शकता, बट मी इथे सिंगल महल दाखवला आहे, म्हणजे अंबारी जी आहे ती हत्तीच्या वरती काढलेली आहे इन शॉर्ट. आणि अंबारी पण जी आहे ती सेम टू सेम महलसारखीच ड्रॉ केली जाते. आता मात्र इकडे आपण पुन्हा again second one border line मी ड्रॉ केलेली आहे आणि आपण त्याला असं इंटरफेस देतो आहे की ती बाल्कनी आहे, त्यामुळे इथे मी एक सिंपल आणि शॉर्ट अशी बाल्कनी क्रिएट केलेली आहे. आता हे ड्रॉप्स काढून घेतल्यानंतर सेम ड्रॉप्स तुम्ही फ्रंट आणि बॅक साईडला काढा. जो फॉर्म्युला, जे कन्स्ट्रक्शन आपण एलिफंटच्या रिगार्डिंग केलं तेच तुम्हाला बिल्ड करायचं आहे ड्रॉपच्या बाबतीतसुद्धा. आता इकडे एक क्वेश्चन निर्माण होतो, तो म्हणजे की फ्रंट आणि बॅकला सेम डिझाईन असेल का? तर हो, तुम्ही सेम डिझाईन ठेवू शकता. अदरवाईज जर तुम्हाला आणखी कोणत्या नवीन डिझाईन्स, जर वेगवेगळ्या डिझाईन्स दोन्ही बाजूला टाकायच्या असतील तर दोन्ही तुम्ही त्या पद्धतीने ड्रॉ करू शकता. बट एक आहे की जितकं जास्त तुम्ही टाईम इकडे इन्व्हेस्ट कराल तर पुढेसुद्धा देखील तुम्हाला पूर्ण जो काही तुमचा स्टार्टिंग एरिया असेल तर पूर्ण डिझाईन तुम्हाला ड्रॉ करायची आहे, त्यामुळे एकाच ठिकाणी आपण जास्त वेळ इन्व्हेस्ट करता कामा नये. थोडक्यात थोडक्या आणि सोप्यात सोप्या डिझाईनपासून तुम्हाला क्रिएटिव्हिटी ही करता आली पाहिजे. त्यामुळे मी सुरुवातीला एलिफंटची बॉर्डर लाईन ही थोडी अवघड आणि त्यानंतर थोडी सोपी अशा दोन डिझाईन्स ज्या आहेत मी इथे काढलेल्या आहेत. आता अप्पर साईडला तुम्ही पुन्हा बॉर्डर लाईन काढायची का? तर नाही. अप्पर साईडला जर तुम्ही पुन्हा बॉर्डर लाईन काढली तर त्याला गेटअपच येणार नाही. पण आपण इथे बॉर्डर लाईनऐवजी तुम्ही कोणतेही फुलं पानं काढू शकता. जसं की मी कालच्या लेक्चरमध्ये सांगितलं, तुम्हाला त्याला क्रिएटिव्ह करण्यासाठी तुम्ही फुलं पानं तिथे ड्रॉ करू शकता. पण मी इथे फिलर एलिमेंट्स इथे ड्रॉ करणार आहे आणि तो कोणत्या आणि कशा पद्धतीने, चला तर मग बघूया. सुरुवातीला वरच्या बाजूला मी स्कॅलप ड्रॉ केलेले आहे. हे मॅन्डेटरी नाही आहे, गरजेचं नाही आहे, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्कीच हे ड्रॉ करू शकता. सेम तुम्हाला लेफ्ट आणि राईट साईडला स्कॅलप ड्रॉ करायची आहे, कारण की आपण लेफ्ट आणि राईट साईड इथे सिमिलर ठेवत आहोत, त्यामुळे ते कॉम्बिनेशन्स आपल्याला करणं गरजेचं आहे. आता वरच्या बाजूला मी पुन्हा तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं की डार्क काम करायचं आहे, जेणेकरून कलर आलाच पाहिजे. का? कारण की वरची स्किन ही जाड असते, त्यामुळे तिथे मेहंदी ही खूप खालच्या स्किनच्या लेअरपर्यंत मुरत नाही, त्यामुळे तिथे कलर देखील फेंट असतो. मी इथे कॉमा डिझाईन ड्रॉ केला आणि त्याच्या अवतीभोवती हे लीफ ड्रॉ केलेले आहेत. म्हणजे हे तुम्हाला सपोर्ट करतील की वाईन्समध्ये जसं आपण लीव्स ड्रॉ करतो तसेच इथे वेली ज्या आहेत त्या एकमेकाच्या पाठीमागे आपण फ्रंट आणि बॅक साईडला ड्रॉ करणार आहोत. आता इकडे प्रिकॉशन्स काय घ्यायचे आहेत, त्या वेली ड्रॉ करताना जे कॉमाच्या सराउंडिंगमध्ये लेफ्ट आणि राईट साईड तुम्ही मेंटेन करत जे लीव्स ड्रॉ करता त्या लीव्सची हाईट हे अत्यंत बारीक असली पाहिजे. जर तुम्ही मोठे लीव्स इथे ड्रॉ कराल तर त्याला हा लुकआउट येणार नाही आणि तुमचे खूप कमीत कमी लीव्स बसतील आणि ती डिझाईन रिलॅक्स असं नाही दिसणार. सेम लेफ्ट आणि राईट साईडला करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा नवीन 24वा दिवस आहे आज आपल्या क्लासचा आणि एक नवीन स्टार्टअप तुम्ही शिकला. सो आजचा हा स्टार्टअप तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर देखील करा. ह्याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण डिझाईन ही कंप्लीट करायची आहे. आता ह्या डिझाईनचा वापर तुम्ही कुठे करता, तर ह्या डिझाईनचा वापर तुम्ही ब्रायडल डिझाईनमध्ये नक्की करा, एंगेजमेंटमध्ये करा, जेणेकरून ब्रायडलचा ट्रेडिशनल लुक तुम्ही तिथे देऊ शकता आणि क्लायंट देखील जास्त इम्प्रेस होईल. अशा पद्धतीने तुम्ही नवनवीन डिझाईन्स तयार करू शकता. आजचा हा क्लास कसा वाटला नक्की सांगा आणि आज तयार केलेली आपण ही डिझाईन नक्की ड्रॉ करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा एक नवीन एक्सपिरियन्स मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. नक्की ड्रॉ करा. राहिलेले एलिफंटचे टॉईज आपण इथे ड्रॉ केलेले आहेत.